मित्रांनो, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. आई तुळजाभवानी मातेने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला. इतिहास व पुरातन दृष्ट्या हे मंदिर यादवकालीन मानले जाते.
नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पोळ तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे sangal tethe jau. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि तसेच दर्शनाची वेळ इत्यादी सर्व महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर करूयात आपल्या व्हिडिओला सुरुवात.
मित्रांनो, तुळजापूर या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्वप्रथम बसस्टँडवरून मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग शोधत असतो. बसस्टँडपासून मंदिर जवळच आहे. ॲटोद्वारे किंवा पायी तुम्ही जाऊ शकता. मी पायी चाललो कारण बसमध्ये बसून बसून कंटाळा आला होता. मंदिराकडे जात असताना वाटेत भरपूर चहा नाश्त्याची दुकाने, हॉटेल इत्यादी आहेत. मी त्या ठिकाणी नाश्ता करून पुढे मंदिराकडे निघालो. मी जसजसं मंदिरापाशी पोहोचत होतो तसतसं देवीसाठी ओटीचे सामान, देवीला प्रिय असलेल्या कवड्याच्या माळा, प्रसाद, हार, नारळ इत्यादी सर्व वस्तू वस्तूंचे दुकाने मंदिर परिसरात आहेत. या ठिकाणावरून मी देवीसाठी प्रसाद घेऊन दर्शनासाठी निघालो. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वार आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या प्रवेशद्वारास राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून आत प्रवेश करताच समोर गोमुख तीर्थ दिसते. या ठिकाणी हातपाय धुवूनच आपण दर्शनासाठी पुढे जातो. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. या कल्लोळामध्ये भाविक मोठ्या श्रद्धेने स्नान करतात व नंतर आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला जातात. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे. तसेच डाव्या बाजूला आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. या सर्व ठिकाणी दर्शन करून पुढे आपण मुख्य मंदिर परिसरात पोहोचतो. मंदिरात पोहोचताच समोर यज्ञ मंडप आहे. या ठिकाणी दर्शन घेऊन पुढे आपण मुख्य दर्शन रांगेकडे जातो. दर्शनासाठी दोन मुख्य लाईन आहेत. एक मुख्य दर्शन व दुसरी मुखदर्शन. मुख्य दर्शन हे एक ते दीड तासात होते व मुखदर्शन अर्ध्या ते एका तासात होते.
मित्रांनो, आता आपण जात आहोत दर्शनासाठी.
दर्शनासाठी खूप गर्दी आहे व आपण आता चौथ्या मजल्यावर आहोत व येथून बाहेरील दृश्य खूप सुंदर दिसत आहे. दर्शन करून बाहेर पडल्यावर मंदिर परिसरातील आणखी काही मंदिराचे दर्शन होते.
जसे की श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, श्री मल्हारी मार्तंड, श्री गुरुदेव दत्त मंदिर. या मंदिराचे दर्शन घेत आपण पुढे श्री तुळजाभवानी देवीची गोंधळ पूजा स्थान या ठिकाणी येतो. या ठिकाणी बाजूला देवीला नेसवलेली वस्त्र प्रसाद म्हणून मिळतात. मंदिर परिसरात दर्शन करून बाहेर आल्यावर भक्तांना बसण्यासाठी भव्य अशा पायऱ्या आहेत.
या ठिकाणी आपण विश्रांती घेतो व मंदिराबाहेर जाण्यासाठी निघतो. मित्रांनो, तुळजापूरमध्ये श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर हे भक्ती निवास आहे, ज्या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय आहे. या ठिकाणी व्ही आय पी व साध्या अशा प्रकारच्या रूम उपलब्ध आहेत. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुंदर असे गार्डन आहे. भक्तिनिवासमध्ये प्रवेश करताच रिसेप्शन काउंटरपाशी बसण्याची उत्तम सोय आहे. तुळजापूर येथील या भक्ती निवासमधील रूमचे रेट तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. भक्तनिवास परिसरात उपहारगृह आहे. या ठिकाणी चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था आहे. अशा प्रकारे आपली तुळजापूर यात्रा संपन्न होते. मित्रांनो, तुळजापूरचं दर्शन हा प्रत्येक भक्तासाठी भक्तिमय अनुभव असतो. आशा आहे ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.